माझ्या पुस्तकाचे नाव मिमीसाठी काय घेऊ. माधव जवळ आहे ना एक बकरी होती. माधव तिच्यावर आहे ना खूप प्रेम करत होता. ते बकरीचा रंग आहे ना ढवळा आणि काही तपकिरी होता. मग तिचा मिमीचा आहे ना वाढदिवस आला होता. मग माधव विचार करीत होता, मिमीसाठी काय घेऊ. मग आईकून पैसे मागितले माधवनी. आईने पैसे दिले. तो दुकानात गेला. पहिलं दुकान आहे ना लोकऱ्याचं होतं, दुसरं दुकान आहे ना घुंगरेवाल्याचं होतं. माधवने विचार केला घुंगरू घे. मग माधवने आहे ना मिमीच्या पायांत आहे ना घुंगरू बांधले होते. मग वाढदिवस साजरा केला. मग माधव बी खुश झाला आणि अख्खेच खुश झाले, मिमी पण खुश झाली होती.
छान, व्हेरी गुड, शाबासकी द्या त्याला. पुस्तकाचे परिचय तुम्ही केला, हो की नाही? या पुस्तकाबद्दल माहिती तुम्ही घेतली. मग मिमी कोण होती बरं?
बकरी.
बकरी होती. कोण होती?
बकरी.
मग त्या बकरीचा वाढदिवस होता. मग त्याने काय ठरवलं? त्या मिमीसाठी मी काय घेऊ हा विचार तो करायला लागला, हो की नाही? मग तो कुठे गेला? बाजारात गेला. बाजारामध्ये त्याने मिमीसाठी काही वस्तू शोधल्या आणि मिमीसाठी त्याने काय गिफ्ट घेतलं बरं?
घुंगरू.
घुंगरू घेतलं आणि ते घुंगरू त्या मिमीच्या पायामध्ये त्याने आणि ते घुंगरू त्या मिमीच्या पायामध्ये बांधल्यामुळे त्या मिमीला जसजशी ती मिमी उड्या मारायला लागली तसतशी तिला त्याचा आवाजाचा आनंद व्हायला लागला आणि सगळेजण खुश खूप छान बेटा.
घातलं. झाले.